मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Buddha and Future of His Religion म्हणजेच बुद्ध आणि त्यांच्या धर्माचे भविष्य या पुस्तकात बौद्ध धर्म आणि त्याच्या भविष्याविषयी सखोल विचार मांडले आहेत. त्यांचे विचार बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाला वैज्ञानिक, तर्कशुद्ध आणि सामाजिक समतेच्या दृष्टिकोनातून विश्लेषित करतात. बाबासाहेबांचे हेच विचार आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, मी सुमेध शिरसाट JoShaBa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, बाबासाहेब बुद्धांना केवळ धार्मिक गुरुच नव्हे तर एक सामाजिक आणि तर्कवादी विचारवंत मानतात. त्यांच्या मते बुद्धांनी मानवाच्या दुःखावर मात करण्यासाठी चार आर्य सत्य आणि प्रतीत्यसमुत्पाद ही तत्त्वे मांडली. चार आर्य सत्य म्हणजे दुःख, दुःखाचे कारण, दुःख निवारण आणि अष्टांगिक मार्ग, आणि प्रतीत्यसमुत्पाद म्हणजे कार्यकारण सिद्धांत. ही तत्त्वे कर्मकांडावर अवलंबून नसून तर्क आणि अनुभवावर आधारित आहेत. बुद्धांनी मध्यम मार्ग सुचवला, जो अतिरेकी सुखवाद आणि आत्मक्लेश यांच्यामधील संतुलित मार्ग आहे. मित्रांनो, बाबासाहेब जोर देऊन सांगतात की बौद्ध धर्म हा आत्म्याच्या संकल्पनेला नाकारतो आणि अनित्यता आणि अनात्म यावर आधारित आहे. अनित्यता म्हणजे सर्व काही क्षणिक आहे, सर्व परिस्थिती ही क्षणिक आहे आणि अनात्म म्हणजे आत्म्याला स्वतंत्र अस्तित्व नाही. यामुळे हा धर्म अंधश्रद्धा आणि कर्मकांडांपासून मुक्त आहे. बुद्धांनी प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या अनुभवावरून सत्य शोधण्यास प्रोत्साहन दिले, ज्यामुळे बौद्ध धर्म वैज्ञानिक दृष्टिकोनाशी सुसंगत आहे. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची काही वैशिष्ट्ये अधोरेखित केली आहेत, ती पुढीलप्रमाणे आहेत. वैज्ञानिकता. बौद्ध धर्म तर्क आणि अनुभवाच्या कसोटीवर आधारित आहे. बुद्धांनी स्वतः सांगितले की त्यांचे शब्द अंधपणे स्वीकारू नयेत, तर त्याची खात्री करावी. ही वैज्ञानिक पद्धत आधुनिक काळात बौद्ध धर्माला प्रासंगिक बनवते.
सामाजिक समता. बौद्ध धर्म जाती, वर्ग आणि लिंग यांच्या आधारावर भेदभाव करत नाही. बुद्धांनी सर्वांना समान संधी दिल्या, ज्यामुळे हा धर्म सर्वसमावेशक आहे. बाबासाहेबांच्या मते भारतातील जातीव्यवस्थेविरुद्ध लढण्यासाठी बौद्ध धर्म एक प्रभावी साधन आहे. नैतिकता आणि अहिंसा. पंचशील म्हणजेच अहिंसा, सत्य, चोरी न करणे, संयम आणि योग्य आचरण आणि अष्टांगिक मार्ग यांमुळे बौद्ध धर्म मानवी जीवनाला शिस्त आणि दिशा देतो. बाबासाहेब याला मानवतावादी दृष्टिकोन मानतात. कर्मकांडांचा अभाव. बौद्ध धर्म ईश्वर, कर्मकांड किंवा अंधश्रद्धांवर अवलंबून नाही, ज्यामुळे तो इतर धर्मांपासून वेगळा आहे. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची हिंदू धर्म, ख्रिश्चन धर्म आणि इस्लाम यांच्याशी तुलना केली. बौद्ध धर्म हिंदू धर्मातील कर्मकांड, जातीव्यवस्था आणि वेदांचे प्रामाण्य नाकारतो. बाबासाहेबांचे मत आहे की हिंदू धर्मातील सामाजिक विषमता आणि अंधश्रद्धा यांना बौद्ध धर्म पर्याय ठरू शकतो. ख्रिश्चन धर्म आणि इस्लाम हे धर्म एकेश्वरवाद आणि कट्टर धार्मिक नियमांवर आधारित आहेत, तर बौद्ध धर्म ईश्वराच्या संकल्पनेवर अवलंबून नसून वैयक्तिक प्रबोधनावर भर देतो. बाबासाहेबांच्या मते बौद्ध धर्माची तर्कशुद्धता आणि मानवतावाद यामुळे तो इतर धर्मांपेक्षा आधुनिक काळात अधिक प्रासंगिक आहे. बौद्ध धर्माचे भविष्य. बाबासाहेबांना ठाम विश्वास होता की बौद्ध धर्म आधुनिक काळातही टिकून राहू शकतो आणि जगभरात पसरू शकतो, परंतु त्यासाठी काही आव्हाने स्वीकारावी लागतील. प्रचार आणि प्रसार. बौद्ध धर्माचा प्रभावी प्रचार आवश्यक आहे. बाबासाहेब सुचवतात की शिक्षण, जागरूकता आणि आधुनिक माध्यमांचा वापर करून बौद्ध धर्म लोकांपर्यंत पोहोचवावा लागेल. बौद्ध धर्माला एक मजबूत संघटना आणि नेतृत्वाची गरज आहे. बौद्ध संघाची पुनर्रचना आणि आधुनिकीकरण यावर त्यांनी भर दिला.
बौद्ध धर्माला सामाजिक सुधारणांचा आधार बनवले पाहिजे, विशेषतः जातीवाद, असमानता आणि अन्याय यांच्या विरुद्ध लढण्यासाठी. बाबासाहेबांच्या मते बौद्ध धर्मच दलित आणि वंचित समुदायांना सन्मान आणि स्वातंत्र्य देऊ शकतो. बौद्ध धर्माची तत्त्वे सार्वकालिक आणि सार्वत्रिक आहेत, ज्यामुळे तो पाश्चात्य आणि पूर्वेकडील देशांमध्येही स्वीकारला जाऊ शकतो. त्यासाठी त्याला आधुनिक काळाशी सुसंगत पद्धतीने सादर करावे लागेल. भारतात बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन. बाबासाहेबांनी भारतात बौद्ध धर्माच्या पुनरुज्जीवनावर विशेष जोर दिला. त्यांच्या मते भारतातील जातीव्यवस्था आणि सामाजिक अन्याय यांना बौद्ध धर्म एक पर्याय ठरू शकतो. बौद्ध धर्म स्वीकारून व्यक्ती जातीच्या बंधनातून मुक्त होऊ शकते आणि समतेच्या तत्वावर आधारित जीवन जगू शकते. बाबासाहेबांनी स्वतः 1956मध्ये नागपूर येथे लाखो अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला, ज्यामुळे भारतात बौद्ध धर्माच्या नवजागरणाला चालना मिळाली. ते बौद्ध धर्माला दलित आणि वंचित समुदायांसाठी मुक्तीचा मार्ग मानतात. त्यांच्या मते बौद्ध धर्म केवळ धार्मिक तत्त्वज्ञान नसून सामाजिक परिवर्तनाचे साधन आहे. भारतात बौद्ध धर्माच्या पुनरुज्जीवनासाठी त्यांनी शिक्षण, सामाजिक जागरूकता आणि संघटनेवर भर दिला. बाबासाहेबांचा दृष्टिकोन स्पष्ट आहे की बौद्ध धर्म हा केवळ धर्म नसून एक जीवन पद्धती आहे, जी मानवाला शांती, समानता आणि प्रबोधनाकडे घेऊन जाते. त्यांनी बौद्ध धर्माला आधुनिक काळातील आव्हानांना तोंड देण्यास सक्षम मानले, परंतु त्यासाठी त्याचे पुनरुज्जीवन आणि प्रसार आवश्यक आहे. ते सर्वांना, विशेषतः तरुण पिढीला बौद्ध धर्माच्या तत्वांचा अभ्यास करण्याचे आणि त्याला सामाजिक परिवर्तनाचे साधन बनवण्याचे आवाहन करतात. बौद्ध धर्माला वैज्ञानिक आणि तर्कशुद्ध आधारावर मांडून बाबासाहेबांनी तो आधुनिक काळाशी जोडला. बौद्ध धर्माला जातीव्यवस्था आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढण्याचे साधन बनवून त्यांनी दलित आणि वंचित समुदायांना सक्षम केले.
बाबासाहेबांच्या प्रयत्नामुळे भारतात बौद्ध धर्माचे नवजागरण झाले, ज्याचा प्रभाव आजही दिसतो. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माला जागतिक स्तरावर प्रासंगिक बनवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे तो सर्व मानवजातीसाठी उपयुक्त ठरू शकतो. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदतसुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.